भारतीय राजकारणातून प्रेम, आदर आणि मानवता यांचा लोप झालाय. चांगली कौशल्य असलेल्या लोकांना जाणीवपूर्वक दूर ठेवलं जात आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी केली. दरम्यान अमेरिका दौऱ्यावर असलेल्या rahul gandhi यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरही टीका केली. rahul gandhi यांनी आज डल्लास येथील टेक्सास विद्यापीठात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तेव्हा ते म्हणाले, भारत आणि अमेरिकेसह अनेक देशांना सध्या बेरोजगारीची समस्या भेडसावत आहे. चीन मात्र या समस्येपासून दूर असून जागतिक उत्पादनात ते आघाडीवर आहेत. भारत आणि पाश्चिमात्य देशांनी उत्पादनाकडे दुर्लक्ष केल्यानेच असं झालं आहे. त्यामुळे भारतात उत्पादनावर भर देणं आवश्यक आहे. यामुळे नोकऱ्यांची निर्मिती होईल, यासाठी मोठ्या प्रमाणावर उत्पादन सुरू करणं आवश्यक आहे. याकडे दुर्लक्ष केल्यास अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होतील. भारतात राजकारणाचं ध्रुवीकरण यामुळेच झालंय. शिक्षण व्यवस्था आणि व्यवसाय यांच्यातील दरी भरून काढण्यासाठी व्यावसायिक शिक्षण देण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. कौशल्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा मुद्दा मांडताना rahul gandhi असं म्हणाले की भारतात कौशल्याची कमतरता नाही, मात्र कौशल्य असलेल्या व्यक्तींना कायम दूर ठेवलं जातं. महाभारतातही एकलव्याच्या हाताचा अंगठा कापल्याची कथा आहे. ही कथा भारतात दररोज लाखो लोकांच्या बाबतीत घडत आहे, असंही rahul gandhi यावेळेस म्हणाले. भारतात कौशल्याचा आदर झाला तर देशाची क्षमता कितीतरी पटींनी वाढेल. कौशल्याला आर्थिक बळ आणि तंत्रज्ञानाचे सहकार्य दिले जाणं आवश्यक आहे. केवळ एक दोन टक्के लोकांना बळ देऊन तुम्ही देशाची ताकद वाढवू शकत नाहीत, असंही ते म्हणाले. भारताने उत्पादनावर भर दिला आणि कौशल्यांचा आदर करण्यास सुरुवात केली तर चीनशी स्पर्धा शक्य असल्याचा विश्वास rahul gandhi यांनी व्यक्त केला. भारतातील राज्यांनी हे करून दाखवलंय. त्यामुळे उत्पादनावर लक्ष दिलं जात असलं तरी त्याचे प्रमाण कमी आहे आणि त्यासाठी व्यापक समन्वय आवश्यक आहे, असेही rahul gandhi म्हणाले.